मित्रांनो, आज आपण विश्वास यावर आधारित गोष्ट ऐकणार आहोत. विश्वास. गर्भातील पिल्लांचे पोट भरावा म्हणून ती हरीण उपाशी तापाशी गावात आली होती. तिला विश्वास होता की मनुष्य प्राणी अतिथी देवो भव मानतो आणि भुकेल्याला कधीच विनमुख पाठवीत नाही. त्याने तिला फक्त विनमुखच नाही पाठविले, तर स्फोटके भरलेले अननस खाऊ घालून यमसदनी पाठविले. तेव्हाच जंगलातील समस्त प्राणी जातीचा माणूस आणि माणुसकीवरचा विश्वास उडाला. तात्पर्य, आपण जीवन जगत असताना कुणाचाही विश्वासघात करू नका. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.